आता ब्लॅक बॉक्स पुढं जळतो का? आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की ब्लॅक ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की ब्लॅक बॉक्स जळला, त्यातली माहिती नाही मिळाली, बरंच काय आहे. आता हे काल परवा तुम्ही बघितलं असेल, सगळ्या तज्ज्ञांनी सांगितलंय की अकराशे डिग्री सेल्सिअसला एक तास जर हा आगीत पडला असेल, ते सुद्धा अकरा अकराशे डिग्री सेल्सिअसला, तरच कुठं ना कुठं तरी हा ब्लॅक बॉक्सला फटका बसू शकतो. याच्यामध्ये दोन भाग असतात. एक एक व्हॉइस मागे घ्या, व्हॉइस रेकॉर्डिंग असतं ज्याला सी व्ही आर म्हणतात आणि एफ डी आर असतं. एफ डी आर म्हणजे जे आम्ही म्हणतोय त्यांनी काही गोष्टी बंद केल्या, मग त्याचं जे हाईट असेल, स्पीड असेल, ह्याचा सगळा डेटा असतो तो त्याच्यामध्ये एफ डी आरमध्ये असतो. आता प्रेशर जर सहा हजार मीटर खोलीपर्यंत जे प्रेशर असतं पाण्याचं, सहाशे पस्तीस डिग्री सेल्सिअसचं मेल्टिंग पॉईंट आहे. म्हणजे ॲल्युमिनियम बॉडी, विमानाची जी बॉडी आहे ती साडे मेल्टिंग पॉईंट आहे. म्हणजे ॲल्युमिनियम बॉडी, विमानाची जी बॉडी आहे ती साडेसहाशे डिग्री सेल्सिअसला ती वितळून जाते. हे तुम्ही सगळ्यांनी तिथं नोट केलं पाहिजे. त्याच्यानंतर टायटेनियम, स्टेनलेस स्टील याचे हे बनलेलं असतं. हा बाहेरचा भाग आहे, हा टायटॅनियम आहे. हा किती डिग्रीला मेल्ट होतो? सोळाशे सत्तर बनलेला असतं. हा बाहेरचा भाग आहे, हा टायटॅनियम आहे. हा किती डिग्रीला मेल्ट होतो? सोळाशे सत्तर डिग्रीला मेल्ट होतो. त्यानंतर डिग्रीला मेल्ट होतो. त्यानंतर हे थर्मल इन्सुलेशन आहे आणि हा जो भाग आहे हा ॲल्युमिनियम, हा जो भाग आहे हा ॲल्युमिनियमचा आहे. म्हणजे विमानाची बॉडी ज्याची बनली आहे तो भाग आत असतो आणि त्याच्या आत हा ब्लॅक बॉक्स असतो. त्यामुळे हे जे काय सांगतात ना की हे घडलं असेल, ते घडलं असेल आणि ते जळलं, ती माहिती हे मॅनिप्युलेशन आहे, असं आमचं ठाम त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मत आहे. पुढं आता हे कुठं होता ब्लॅक बॉक्स? आता हे कुठं होता ब्लॅक बॉक्स? हा इथं होता. आता या ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाच्या त्या बाजूला, ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाच्या त्या बाजूला हा ब्लॅक बॉक्स जर इथं होता तर अरे बॉडी कुठं जळली आहे? इथं केबल सुद्धा आहेत पुढे, केबल पण आहेत, त्या सगळ्या कॉपरच्या केबल आहेत. कॉपरचा मेल्टिंग पॉईंट अजून कमी असतो, त्या सुद्धा तिथं मेल्ट झालेला नाहीत. मग उगाचच कालचं आज आमचं प्रेझेंटेशन आहे म्हणून काहीतरी द्यायचं म्हणून काहीतरी माहिती काल दिली असं आमचं त्याच्यामध्ये मत आहे. पुढं.